बस.
कुठं बस?
गाडी.
कशाला?
का?
मला नाही यायचं.
काय झालं तुला?
6 महिने दिले होतं, 2 दिवस राहिलेत, काय केलंस?
2 दिवस राहिलेत ना, इतक्याच आलं आणि इतक्यासाठी काय थांबते? बस, आपण जाऊ कुठे बसून निवांत. इथं कुठं रस्त्यावर तमाशा करत, चल.
माझं मला जाऊ दे, मला तुझ्या बरोबर यायचं नाही.
का, तू ओळखीत नाही का मला?
मला यायचं नाही तुझ्याबरोबर, सांगितलं ना. जाऊ दे माझं मला, मला नाही यायचं तुझ्याबरोबर.
अरे बस.
सोड.
बस म्हणा.
मला नाही यायचं सांगितलं ना.
बस गाडी, बस. तू गाडी चालव तो. ऐ, अरे ऐक ना, मला असं पोरगी छेडल्यावर वाटन बरं का, ओळखीते तुम्हाला. तू बस गाडी, बस.
मी सांगितलं ना एकदा मला यायचं नाही म्हणून.
तू एकाच गोष्टीवर नका हे करीत राहू.
जाऊ दे ना माझं मला.
अरे चल, मी बी लावतो गाडी इथं, हो दे काय व्हायचं. चल, आपण दोघं पाय पाय जाऊ.
सारखं तमाशा करायची सवय लागली तुला.
कोणाला? तुला कळती लोकाच्या, तुला माणसं रस्त्याने येताना जाताना काय म्हणते मला?
माझी मी चाललेली ना.
मग मी कुठं म्हणतो?
मग जाऊ दे की माझं मला.
माझी जर गर्लफ्रेंड अशी सिद्धी जर अशी रस्त्याने चालली आणि मी तिला गाडीवर बसून नाही लिफ्ट देऊ शकत तर मग काय करायचं?
मला बसायचंच नाही गाडीवर पण.
आज जाऊ दे, टरबूचा रस तुला मी पाजतो.
नको मला बाबा, ग बस.
कलिंगडाचा.
काय नको.
मग अरे ऊन किती तापलंय, त्यापेक्षा तू तापवायला कमी.
त्याचे पण पैसे मला द्यायला लावशील, काय नको.
इतकं हलकट समजेल काय? माझ्याकडे असते तुम्ही 50 रुपये 100 रुपये.
6 महिने झाले हे गॉगल नाचवतीस.
मग ह्यो आता
घेतलास का दुसरा घेतलास का?
तुटला तर घेईन ना मी.
जाऊ दे मला, मला नाही यायचं, राहू दे. धरी तुझा गॉगल. अरे येडा झालाय का तू?
पाय उचल, याच्यावर टाक. येडा नाही होत मी, मी शान आहे. तू बस गाडी.
मला नाही यायचं, धर तुझा गॉगल. जा तुझा तू.
तुला द्यायची की नाही? चल, मी बी येणार आहे, मी बी अशीच लावतो गाडी. तुला बसायची की नाही गाडी?
हे असली सवय लागली बघ तुला.
कसली सवय लावली? 2 दिवस आलं, एवढं आलंय माझं. तू बस, चल.
काय करणार आहेस?
काय करणार आहे म्हणजे काय बी होईल माझं 2 दिवसात.
काय करणार आहे?
अरे तसंच.
2 दिवसात माझं लग्न झालं.
लोकांच्या मॅजिक लग्न झालं, कसं काय लग्न होईल? तू काय दिसत नाही का तुला माझं लग्न होतंय म्हणून? तुझं लग्न होतं कळणार नाही का?
राहू दे, 6 महिने झालं तुझं हीच चाललंय.
काय नाही चाललं माझं, तू तू ऐकत नाही. होणार आहे, होणार आहे. तू बसायची गाडी नाही मी बी पाय पाय निघत असतो मग मी.
मी नाही येणार, जा.
हिल घेऊन जाता का हो? हा नको, जा ना यांच्या गाडीत, मग आपण दोघं जाऊ.
येड्यागत करू नका,
10 रुपये आहेत माझ्याकडे, जाऊ तिकडे स्टँडवर कुठतरी.
जा तुझा तू. माझं मला जाऊ दे, मला तर कॉलेजला जायचं, डोकं खाऊ नकोस.
तुला कवर कॉलेज करते, बस की आता कॉलेज. तुला म्हणलं अंगणवाडी शाळेला लावतो तर ती बी ऐका ना माझं.
अरे बाबा गबस, जाऊ दे. तू कशाला आला? तुला कोणी सांगितलं मी आली?
कशाला आलं म्हणजे आपलं मॅसेज झालं बरं का, मी सकाळी कॉलेजला जाणार आहे, मी तू त्याच्यावर आलेलो इकडे तुझं.
मी बोलावलेलं का तुला?
तू बोलायची काय करायची, मी माझं पाहिजे. तुला यायची का?
जा, माझं मी जाते. अरे जा तुझं तू, मला जाऊ दे.
चल का, नका नाटकं करू, बस गाडी. हा बस बस. हा मी आता मी जास्त करू नको, चल बस बस, आपण बोलू इथून रस्त्यावर घेऊ, बस.
नुसती नाटकं करायची,
कशाची नाटकं फिटकं काय नसते.
समजूत काढायला शिकलाय फक्त, काय करत नाही.
कोणाची कोणाची बुनबुन करायला तू बायकोपेक्षा जास्त करायला लागले, अजून बायको झाले होतं काय करशील?
माझीच बायको झाल्यावर काय नाही बोलणार, कळलं?
हे गाडीसारखं झालंय तुझं खटारा. बस.
हे काय लोक असे कॉफी शॉपला बसू तर आपण इकडे मस्त बसू. बस उतर की.
सर.
बस. काय खाल्लंय का?
नाही.
चपाती भाजी खायची की बोब्या खायच्या? तो तिथं बोब्या आता.
नको काय मला, बस, मला बोलायचंय.
बस की मग बस. काय बोलत राहते काय नको दिसत. काहीतरी खावं लागल, आईस्क्रीम थंड घ्यावं लागल जरा. तू गरम गरम नाही बोलायची म्हणजे मला.
घे की घे.
काय?
घे काय पण घे.
आत्ता 10 मिनिटापूर्वी म्हणली मला की मी तुझ्या पैशाच नाही खाणार, आजच आधीच कन्फर्म करून घेतो.
हाय का चारतोयस का काय?
हा लगेच. काय खायचंय बोब्या?
बस खाली, खाली बस. समजत कसं नाही रे तुला एवढं सांगितलेलं? कुठल्या पण आई बापाला वाटतं आपल्या पोरगीला चांगला नवरा मिळावा. एवढं सांगते म्हणजे मी येडी आहे का?
एक ना एक दिवस येईन माझा.
एक ना एक दिवस नको आपल्याला, 2 दिवस राहिलेत. 6 महिने झालं सांगते ना मी तुला पण.
अरे कसं शक्य आहे 6 महिन्यात व्हायचं?
मग मला कशाला आशा दाखवायच्या आधी?
आणि मग आता आशा नाही दाखवले तर तू कसं बोलत होती मला चिडून?
आता काय करणार आहेस मला सांग? तुला लग्न करायचंय ना?
हा करायचं.
मला पण करायचंय, बरोबर आहे.
हा
मग तू काय करणार आहेस आता?
आता आपण तू म्हणशील तसं.
काम करा रे. मी कसं काय म्हणेन?
आता जर मी 300 रुपये रोजानं जर कुठंतरी जायला लागलो तर मग का होणार आहे तुला बघणार आहे का?
घरी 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 असं सांगायचं का मी पोरगं 300 रुपयानं रोजानं जाते असं सांगायचं का मी घरी?
मग पाळतो गुर गोठ्या म्हैस पीस पाळीतो घेतो. जमन मला काय नाही अडचण. तू करशील, तुला माझ्याबरोबर लग्न करायचंय ना, मग काही करायचं तयारी असा आपण दोघांनी मिळून आपण एकत्र मोठं घर बनवू.
तुला किती जण? मी असलं घरी नाही ना सांगू शकत. ते नंतर झालं, लग्नानंतर बोलत असलं. आताच काय?
आता आपण दोघं लग्न करू एवढंच माहिती मला.
तुला माहितीये का किती स्थळ येतात मला?
किती
किती मोठी मोठी स्थळं आल्यात मला.
सांग की कसली येते?
पोलिसाला नवरा आहे तो.
हा एकच आला का?
एक नाही लय आल्यात.
अजून काय आला?
तुला काय सांगू आता? तू तसलं करणार आहेस का काय?
आता आता पळायला लागलो तर किती दिवस लागतील मला?
आई बापाचा लय जीव आहे अरे माझ्यावर.
माझं बी आई बापाचं जीव असतो.
लय मोठी मोठी स्थळं आल्यात मला. तुला एवढं सांगते म्हणलं काहीतरी असेल ना.
अरे लग्न करायला स्थळ मोठे आणीत असते, त्यांना वाटतं बुवा चांगली पोरगी असावं, पण त्यांना काय माहित तू माझी गर्लफ्रेंड म्हणून.
अरे पण त्यांना वाटणारच ना आपल्या पोरगीला चांगलं पोरग मिळावं.
हा का? आपण लग्न करू, तुला सांगतो, आपण दोघं प्लॅन करू मोठा आणि मग करू.
मला घरी सांगायचंय, मी घरी सांगितल्याशिवाय लग्न करणार नाही.
काय
पळून बिळून अजिबात जायचं नाही. मी माझ्या आई बापाला अजिबात फसवू शकत नाही, त्यांचा माझ्यावर लय जीव आहे. अरे अशी पळून बिळून गेली ना बाप जीव दिल माझा.
आणि तू असं दुसऱ्यावर लग्न केलं ना, मी बी जीवाचं बरं वाईट करून घेईन.
आपलं वेगळं असतं. तुला माझ्या आई
का जीव मला बी जीव, तुझ्या बापाला जीव आहे, मला जीव नाही काय?
तुला माझ्या आई बापाचं काय पडलं नसेल ना?
माझं तुला पडलंय का काही?
नाही नाही पडलं.
तुला माझ्या जीवाची आहे का चिंता कसली?
काय नाही मला.
नाही ना?
तू काम करायचं, बाकी मला काय माहित नाही. तुझं जण जर होणार असलं ना तर परत बोला ये, नाही तर मी काय बोलणार नाही तुझ्यावर.
आणि तू कुठं चालली? तुम्हाला विचारलं का चालली कुठं?
नाही, नाही.
तू बस बर का.
चल.
तू तो अय, अरे बॅलन्स टाकलाय मी आत्ताशी तुला फोनवर बोलायला. खुशाल म्हणते मला बोलू नको. अय.